तर मित्रांनो, झाशीत नदीच्या किनाऱ्यावर एक अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला. नदी किनारी मॉर्निंग वॉकला आलेल्या काही नागरिकांनी तात्काळ प्रकरणाची माहिती पोलिसांना दिली. घटनास्थळी पोलीस पोहोचतात आणि प्रकरणाला लागते नवे वळण. पोलिसांना मृतदेहाच्या शेजारीच एक विष भरलेली काचेची बाटली मिळते. पोलीस प्रकरणाचा अधिक तपास करतात तर त्यांना पाकिटात आधार कार्ड मिळते, ज्यावर केशव जाटव नामक व्यक्तीचे नाव आढळून येते. वय साधारणतः पंचेचाळीस वर्ष दाखवले जाते. पोलीस प्रकरणाचा तपास करतात आणि मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवून देतात. पोलिसांना अधिक तपासात हा मृतदेह मध्य प्रदेशच्या दतिया इंदरगड येथे राहणाऱ्या केशव जाटव यांचा आढळून आला. तर बातमी कळताच केशवच्या पूर्ण गावात खळबळ उडते. कुटुंबियांना काहीच कळत नाही नेमके प्रकरण काय आहे, कोणी केशवची विष देऊन हत्या केली असेल. मृत केशवच्या पत्नी आणि दोन मुलीचा आणि मुलाचा आक्रोश पाहून सारे गाव हादरले. तर पोस्टमार्टम रिपोर्टात मात्र वेगळे सत्य बाहेर येते. तर केशवचा पहिला गळा दाबण्यात आला, मग त्याच्या शरीराच्या प्रायव्हेट जागेवर वार करण्यात आले. तर इतकेच नव्हे तर पोलिसांनी अधिक तपास केला तर त्यांना आणखी पुढची स्टोरी उलगडून समजली. तर पोलिसांना गावकऱ्यांकडून कळले की केशवच्या घरात केशवच्या बायकोच्या मेव्हण्याचा जास्त येणे जाणे हल्ली वाढले होते. तर यावेळी केशवच्या भावाने वहिनी आणि तिच्या मेव्हण्यावर आपल्याला संशय आहे अशी गोष्ट पोलिसांना बोलून दाखवली. तर पोलिसांनी अधिक तपास केला तर पोलिसांनी अधिक तपास केला तर त्यांना काही पुरावे मिळाले. तर ज्यामध्ये मृत केशवच्या बायकोचे आणि मेव्हण्याचे बरेच कॉलवर संभाषण झालेले आढळले. ज्या दिवशी केशवचा मृतदेह सापडला त्याच्या आदल्या रात्री केशवच्या मृतदेह आढळलेल्या परिसरात मेव्हण्याच्या फोन लोकेशन आढळून आले. तर पोलिसांनी केशवच्या बायको आणि तिच्या मेव्हण्याची चौकशी केली असता पोलिसांसमोर केशवच्या बायकोने गुन्ह्याची कबुली दिली आहे. तर केशवच्या बायकोचे मेव्हण्यासोबत अनैतिक संबंध होते. तर केशव आणि त्याच्या बायकोचे वैवाहिक आयुष्य नीट सुरू नव्हते, म्हणून केशवला सोडून सख्या मेव्हण्यासोबत लग्न करण्याचा प्लान केशवच्या बायकोच्या मनात आला, म्हणून त्याने कट रचून नवऱ्याला संपवण्याचा प्लॅन बनवला. तर मित्रांनो, मेव्हण्याच्या मुलाच्या लग्नात केशव हजर झाला होता. तर या दरम्यान दारू पिण्यासाठी मेव्हणा केशव आणि एका नातेवाईकाला घेऊन बाहेर गेला. तिथेच केशवची हत्या करून त्याचा मृतदेह नदी किनारी खिशात विषाची बॉटल टाकून फेकून दिला.
तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.